देशविदेशातील अनेक व्यक्ती समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देत आहेत. अशा बुद्धिमान आणि कर्तृत्ववान व्यक्तींचा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद व्हावा, त्यांच्याकडून दिशा मिळावी या उद्देशानं केआयटी कॉलेजच्या वतीनं अभिज्ञान उपक्रमाची सुरुवात झाली आहे. आजवर देशविदेशातील 62 मान्यवरांनी अभिज्ञानच्या मंचावरून मार्गदर्शन केले. यावर्षी 9 नोव्हेंबर रोजी अभिज्ञान हा उपक्रम सायबर कॉलेजमधील आनंद भवनमध्ये होणार आहे, अशी माहिती कॉलेजचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
केआयटी महाविद्यालयाच्या वॉक विथ the world या विद्यार्थी व्यासपीठाच्या माध्यमातून गेली 12 वर्ष अभिज्ञान हा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा उपक्रम सुरू आहे. आजवर 10,000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी अभिज्ञानचा लाभ घेतलाय, अशी माहिती प्राध्यापक अमर टिकोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तंत्रज्ञान, सुरक्षा, कला, क्रीडा, समाजकारण आणि साहित्य या विषयात तरुणाईसाठी आयकॉन दिसणाऱ्या दिग्गजांना अभिज्ञानमध्ये आमंत्रित केलं जातं. यावर्षीच्या 13व्या अभिज्ञानमध्ये निवृत्त लेफ्टनंट जनरल सुदर्शन हसबनीस, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक, लेखक आणि विचारवंत संदीप वासलेकर, संगणक क्षेत्रातील संजय काटकर, AI क्षेत्रातील अभ्यासक, ब्लॉगर, लेखक आणि ब्रॉडकास्टर चिन्मय गव्हाणकर, चित्रपट क्षेत्रातील अभिनय बेर्डे आणि पत्रकार विलास बडे हे विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी राज्यभरातील 800 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे, अशी माहिती प्राध्यापक प्रसाद जाधव यांनी दिली. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत सायबर महाविद्यालयातील आनंद भवनमध्ये अभिज्ञानचा कार्यक्रम होणार आहे. पत्रकार परिषदेला विद्यार्थी प्रतिनिधी आदित्य साळोखे, समीक्षा बुधले उपस्थित होते.